आप देख रहे हैं Newsfirst network, आपके साथ, आपकी आवाज।
साऱ्या जगामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती तुम्ही आम्ही सर्वजण मिळून आज साजरी करत आहोत. खरं म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला चळवळीमध्ये स्थान दिलं ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, शिकवा आणि संघटित व्हा. त्याप्रमाणे आज आम्ही त्यांच्या बोलण्यावर आज मार्केटमध्ये काम करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरामध्ये कपाट, सर्वां सर्वांच्या घरामध्ये कपाट असतो, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरात सुद्धा कपाट राहत होतं. परंतु आमच्या कपाटामध्ये कपड्याचा ढिगार त्याच्यामध्ये ठेवलेला असतो, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कपाटामध्ये पुस्तकाचा ढिगार ठेवलेला असतो. म्हणून आपण सर्वजण मिळून आज याचं शपथ घेऊ का आम्ही सर्वजण शिक्षणामध्ये खूप परिश्रम करून पुढे आपली वाटचाल सक्सेस करू. आज हीच इथं सर्वांना विनंती करतो. मला संयोगांनी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांच्या मी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.